नमस्कार, आज आपण बघणार आहे खव्याचे गुलाबजाम. तर इथे खवा घेतलेला आहे. तर इथे हा खवा अर्धा किलोच्या आसपास आहे. तर इथे खवा जो घेतलेला आहे त्यामध्ये मस्त असं तुपाचं प्रमाण आहे, कारण हा खवा मी गावावरनं आणलेला आहे आणि घरचा आहे, त्यामुळे याच्यामध्ये छान असं तूप पण आहे. त्यामुळे यामध्ये जेव्हा आपण मैदा घालणार आहे तो थोडासा 1-2 चमचे जास्त लागणार आहे. तर इथे मैदा घालून घ्यायचा आहे. तर आपल्याला छान असं याचं बाइंडिंग आलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे. तर इथे मी मैदा घालून घेतलेला आहे आणि 2 चमचे बारीक रवा पण घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम हे छान असे आतमधून नरम होतील. सुरुवातीला मी 3 चमचे मैदा घातलेला आहे आणि 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे. तर आता इथे अजून थोडासा मी मैदा घालून घेणार आहे. अजून हे मिश्रण असं घट्टसर झालेलं नाही आहे, तर इथे मी अजून 2 चमचे मैदा घालून घेतलेला आहे. छान असं मळून घ्यायचे, एकजीव असा हा मैदा आणि खवा झाला पाहिजे. खवा आणि मैदा चांगला एकजीव झाला पाहिजे, त्यासाठी हाताच्या तळहाताने मी व्यवस्थित दाबून आणि चांगल्या प्रकारे मळून घेणार आहे, जेणेकरून गुलाबजाम तळताना तेलामध्ये तो फुटला नाही पाहिजे, व्यवस्थित तळला गेला पाहिजे. चांगल्या प्रकारे याचा एक छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे खवा आणि मैद्याचा छान असा गोळा तयार करून झालेला आहे. आता थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला छोटे छोटे गोल करून घ्यायचे. तर अशा प्रकारे या पिठाचे सर्व छोटे छोटे गोल तयार करून घ्यायचे. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. एकसारख्या आकारामध्ये हे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे. तर इथे सर्व तयार आहे. आता आपण हे तळून घ्यायचे. त्याआधी आपण पाक बनवायला ठेवूया. तर इथे एक भांडं घ्यायचं आहे. तर इथे एका पातेल्यामध्ये मी अर्धा कप पाणी घेतलं आहे आणि 1 कप साखर घेतले. तर पुन्हा मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर इथे 1 कप पाणी आणि 1 कप साखर ॲड केलेली आहे आणि 2 ते 3 विलायची आपल्याला ठेसून टाकायच्या आहेत किंवा अशा फोडून टाकायच्या आहेत. आणि हे आता आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे हे पातेलं. आणि इथे चांगल्या प्रकारे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, उकळी येऊन द्यायचे आणि यामध्ये पूर्ण साखर वितळून द्यायचे आणि एकदा चेक करून बघायचं आहे आपला पाक तयार आहे का. तर थोडंसं चिकट असा तयार झाला की आपला पाक तयार झालेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे.
दुसऱ्या साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक एक करून गुलाबजाम सोडून घ्यायचे. हे गुलाबजाम आपल्याला लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. लो फ्लेमवरती तळल्यामुळे मधून पण गुलाबजाम चांगल्या प्रकारे तळले जातील, मधून कच्चे राहणार नाही. हाय फ्लेमवरती तळल्यामुळे ते बाहेरनं लवकर ब्राऊन कलरचे होतील पण मधून कच्चेच राहतील. गुलाबजाम तळताना एक काळजी घ्यायची, ते एकसारखे हलवत राहायचेत, म्हणजे सर्व बाजूनी सारख्या प्रकारचा कलर त्यांना येईल. एका साईडने जास्त ब्राऊन, दुसऱ्या साईडने कमी ब्राऊन असा कलर येणार नाही, तेल उडणार नाही. त्यासाठी तुम्हाला काळजीपूर्वक हे गुलाबजाम हलवत राहायचेत, म्हणजे सर्व बाजूनी छान असा एकच प्रकारचा कलर येईल. आपण खवा आणि मैदा चांगला एकजीव करून घेतला ना की त्यानंतर गुलाबजाम तेलामध्ये फुटत नाही, व्यवस्थित प्रकारे छान असे तळले जातात. तर छान असा ब्राऊन कलर येत चाललेला आहे. तर छान असा कलर आलेला आहे. तर आता हे काढून घ्यायचेत आपल्याला. तर एका प्लेटमध्ये हे गुलाबजाम काढून घेऊया. तर गुलाबजाम एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला हे थोडेसे कोमट होऊन द्यायचेत आणि पाक पण थोडासा गरम न ठेवता कोमट होऊन द्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला हे गुलाबजाम पाकामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर बाकीचे पण जे गुलाबजाम आहेत ते पण तेलात सोडून आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे लो फ्लेमवरतीच ते पण. त्यानंतर इथे अगोदर जे तळलेले गुलाबजाम आहे ते कोमट झालेले आहे आणि पाक पण आपला कोमट असा आहे, ते आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत गुलाबजाम. दुसरे पण गुलाबजाम तळून इथे तयार झालेले आहेत, हे पण आपल्याला काढून घ्यायचे आणि थोडेसे कोमट असे होऊन द्यायचे. गुलाबजाम खूप गरम असेल आणि पाक पण खूप गरम असेल तर कधी कधी गुलाबजाम फुटतात, म्हणून हलकंसं पाक पण गरम पाहिजे आणि हलकंसं गुलाबजाम पण गरम पाहिजे. मग तुम्ही हे पाकात घालून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं टेन्शन नको, आपली मेहनत वाया जायला नको, त्यासाठी आपण अशा प्रकारे गुलाबजाम बनवून घ्यायचे. तर इथे 7 ते 8 तासानंतर छान असे मुरले जातात गुलाबजाम आणि मस्त लागतात. नक्की तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलवरचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये, तोपर्यंत बाय बाय.